प्रवेशिकेयं विरच्यते स्वल्पधियां हिताय. स्वल्पबुद्धिवाल्यांच्या हितासाठी म्हणून मी ही प्रवेशिका रचतो.
अगं तुला
चला, कुठं चाललं होतं? शाश्वत खऱ्या आनंदाची कला ह्या पुस्तकामध्ये
बाजू
पान नंबर 27 होतं ना?
हे चित्र करायचे त्याचं.
उत्पाद म्हणजे फॉर्मेशन, व्यय म्हणजे डिफॉर्मेशन आणि ध्रुव म्हणजे कॉन्स्टंट. पेज नंबर 27 आहे. तर हे उत्पाद व्यय ध्रुव तर सगळ्या गुणांचं, सगळ्या द्रव्याचं चालू आहे, पण मग ते समजून काय फायदा आपल्याला? काय फायदा होता? उत्पाद व्यय ध्रुव समजून काय फायदा?
कोणत्याही वस्तूचा फॉर्मेशन हो किंवा डिफॉर्मेशन हो, त्यातलं जे द्रव्य, मेन द्रव्य आहे ते कॉन्स्टंट राहते.
द्रव्य आणि गुण हे कॉन्स्टंट आहेत, त्यामुळे त्यांचा काय बदल होणार नाही.
हां, कॉन्स्टंट.
म्हणून तिथं चित्र काढून दाखवलं आहे तेवढं बघा. 15 नंबरचं चित्र आहे ना. सोने हे द्रव्य आहे. सोन्याचं लॉकेट केलं तर लॉकेटचा व्यय झाला आणि नेकलेसचा उत्पाद झाला, किंवा काय म्हणायचं, कंकण होतं त्याचा उत्पाद झाला, लॉकेटचा व्यय झाला आणि बांगडी वगैरे बनवली तर त्याचा उत्पाद झाला. आहे का त्याच्यात? हे चित्र आहे ना, ह्या चित्रामध्ये दाखवलं त्यांनी की दोन्ही अवस्थेमध्ये सोनं कायम आहे. लॉकेट आहे तर ते मोडलं आणि समजा इथं काय आता कंकण केलं तर बांगडी वगैरे त्याचा उत्पाद झाला, पण दोन्ही अवस्थेमध्ये उत्पाद होऊ दे व्यय होऊ दे, कॉन्स्टंट काय आहे? सोनं कॉन्स्टंट आहे. तर त्यांनी तिथं उदाहरणाचं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे, ते वाचलं होतं का आपण? मिळालं का? हे समजण्यासाठी एक उदाहरण घेऊ. कुठे आहे? सोन्याचे लॉकेट मोडून नेकलेस केले तर लॉकेट या अवस्थेचा नाश झाला. आता ते चार्ट पण असते ना, ते वाचायचं कसं ही पण पद्धत महाराजांनी शिकवली. म्हणजे नुसतं तुम्हाला दिसण्यावरनं समजते की, पण तरीसुद्धा ते वाचायला याची एक पद्धत असते. सगळ्या चार्टना कसं वाचायचं हे समजून घ्यायचं. काय म्हणले तिथं, काय सांगितलं? लॉकेट या अवस्थेचा नाश झाला, नेकलेस या अवस्थेचा उत्पाद झाला आणि दोन्ही अवस्थेमध्ये सोनं कायम आहे, असंच लिहिलं ना.
हां.
नेकलेस या अवस्थेचा उत्पाद झाला, पण अवस्था बदलत असतानाही सोने सोने रूपाने कायम आहे. मग हे कशासाठी सांगावं लागलं, तर जे अन्यमतवादी आहेत ना, त्यांनी द्रव्याला ध्रुव मानत नाहीत. द्रव्य प्रत्येक पर्यायाबरोबर संपतं म्हणतात.
प्रत्येक पर्यायाबरोबर नवीन द्रव्याचा उत्पाद होतो म्हणतात. म्हणजे तुम्ही आता मनुष्य आहे ना, तर मनुष्यावस्थेचा पूर्ण संपला, तुम्ही मनुष्यावस्था संपली, मेलात, तर दुसरा जीव पुढच्या अवस्थेमध्ये जन्मतो असं मानतात. किंवा हे पण खूप स्थूल झालं, तुमची एक समयाची पर्याय ती नष्ट झाली तर त्याच्याबरोबर तुमचा जीव पण नष्ट झाला आणि दुसऱ्या समयामध्ये दुसरा जीव उत्पन्न झाला असं ते मानतात. म्हणून त्यांचं खंडन करण्यासाठी सांगितलं, एक द्रव्य सगळ्यामध्ये ध्रुव असेल तरच त्याच्यात एक उत्पन्न झाला एक नष्ट झाला हे सांगता येते, नाहीतर कसं सांगणार? जसं म्हटलं की श्रेणिक राजा आत्ता नरकात आहे, पूर्वी कुठं होता? श्रेणिक राजा नरकात आहे असं म्हटल्यावर तुम्ही हो कसं म्हणताय, राजा आहे का तो आत्ता? मग म्हणजे समजून घ्यायचं की इथं राजा होता, तो मरून नारकी झालाय, म्हणजे तो जीव त्यामध्ये कॉन्स्टंट आहे, तोच जीव नंतर पुढे येणार, तीर्थंकर होणार आणि मोक्षाला जाणार. म्हणजे जीव त्यामध्ये ध्रुव आहे हे दाखवल्याशिवाय पर्याय बदलती हे सांगता येत नाही. नाहीतर एका द्रव्याची एक पर्याय आली, नष्ट झाली, त्याच्याबरोबर द्रव्य पण नष्ट झालं तर काय सांगणार तुम्ही? म्हणजे कोणाचा उत्पाद झाला, कोणाचा व्यय झाला, कायच नाही, सगळं द्रव्यच नष्ट झालं त्याच्यामध्ये. मग हे समजून काय फायदा की मला दुःख झालं कुठल्या एका पर्यायामध्ये, तर ते दुःख दुसऱ्या समयाला नष्ट होतं. मग आपण त्या दुःखाला धरून बसतो ना, मी किती दुःखी आहे, मला किती त्रास आहे, मला वेदना आहेत, मी किती पापी आहे, काय पण असेल ते, किंवा मला किती कष्ट आहेत, काय असेल ते, त्या पर्यायाला धरून बसता आणि तुम्ही तेवढं स्वतःचं अस्तित्व मानता. म्हणून सांगतायत की पर्याय नष्ट होणार आहे. म्हणून ते एक वाक्य काय सांगतो आपण, यह भी बीत जाएगा, म्हणजे पर्याय बदलणार आहे आणि पुन्हा दिवस बदलतील, पुन्हा दुसरी कंडिशन येणार आहे. मग उत्पाद आणि वेद हे समजून फायदा की ह्या पर्याय म्हणजे तुझं ध्रुव स्वरूप नाही आहे, ध्रुव तत्व तर त्या सगळ्यापासून भिन्न आहे. मग त्यासाठी एक स्टोरी काय सांगायची आहे माताजी की एक राजा होता आणि त्याच्यावर कोणीतरी दुसऱ्या राजाने आक्रमण केलं आणि ह्याचं बळ होतं, पण अचानक आक्रमण केल्यामुळं त्याला पळावं लागलं. तो सुटून पळायचा प्रयत्न करतो, घरातल्यांना पण दुसऱ्या दिशेला पाठवतो, वेगळ्या वेशामध्ये, काय राणी आणि तिचा मुलगा असतो, त्या सगळ्यांना पकडलं जाऊ नये आणि काय त्रास होऊ नये म्हणून त्या दोघांना पण लपवतो दुसऱ्या वेशामध्ये. आणि हा फेस करायला जातो लढायला तर हारतो आणि त्यामुळं तो समोरचा राजाने पकडलं ह्याला आणि मृत्यूदंड दिला. तर त्या त्या राजाला त्याच्या मुलाला संदेश द्यायचा होता एक, कसं देणार?
कारण ते शोधतच होते घरातले कुठे आहेत ते सगळ्यांना संपवण्यासाठी म्हणून, पण त्यांना टिकवण्यासाठी म्हणून ह्यांनी गुप्त रीतीने त्यांना दोघांना संदेश द्यायचा होता. तर ते त्याची जी फाशी होती ना ती बीच चौराह्यावर त्यांनी करणार होते. आणि मग त्याला तिथं करणार तर सगळे प्रजाजन पण समोर उभारले, सगळ्यांना वाईट वाटलं की राजाला असं ते फाशी देत आहेत, पण इलाज नव्हता, दुसऱ्याच्या हातात गेली होती सत्ता सगळी. आणि त्याच गर्दीमध्ये राणी आणि राजकुमारसुद्धा होते हे बघितलं राजाने, पण वेगळ्या वेशामध्ये होते. तिकडच्या राजाला माहीत नाही आहे की कोण आहेत ते, त्यामुळे ते असे गरीब फाटक्या साध्या कपड्यामध्ये येऊन उभारलेले सगळ्या मॉबमध्ये, त्यामुळं त्याला नाही समजलं. पण यांनी बघितलं की राजकुमार समोर आहे, तर ह्यांनी एक शब्द सांगितला फक्त. त्याला त्याच्याबद्दल द्वेष नव्हता त्या राजाबद्दल, पण आहे ते कंडिशन स्वीकार करायचं म्हणल्यावर त्याला फाशी देणार होते. आणि मग त्यांनी एक वाक्य काय सांगितलं राजकुमाराला उद्देशून की दिग्गंपस्स मारसम, म्हणजे हे जीवा दीर्घतेला पहा. सगळ्या प्रजाजनांना त्यांनी हे सांगितलं संदेश, त्यातून त्या राजकुमाराला बोध द्यायचा होता की तू दीर्घतेला पहा, रस्व म्हणजे क्षणिकतेचा विचार करू नकोस. क्षणिक काहीतरी इथं आता उदय येत आहेत, काहीतरी त्रास होतोय, त्यांनी माझ्याशी वैर घेतलंय, हे क्षणिक पर्याय नको बघू, तर दीर्घता पहा, असं त्यातून त्याला सांगायचं होतं. मग ते त्यांनी फक्त शब्द लक्षात ठेवले. मुलगा लहान होता तो, त्याला काय एवढं माहीत नाही आहे काय त्याचा अर्थ आहे, पण वडिलांचे शेवटचे शब्द म्हणून त्यांनी लक्षात काय ठेवलं म्हणा काय, दिग्गंपस्स म्हणजे दीर्घता पहा, मारसम क्षणिकतेला मा म्हणजे धरू नकोस, क्षणिकता म्हणजे तुझा स्वभाव नाही आहे. आईला समजलं त्यातून काय सांगायचंय, पण मुलाला अजून एवढी बुद्धी नसल्यामुळं नाही समजलं. आता तिथंच राहून त्यांनी काय करायला, आता तो राजा झाला होता त्यामुळं त्याच्याच हाताखाली ह्याला काम करावं लागलं आणि मोठा झाला. पण हे माहिती होतं की या राजानी माझ्या वडिलांचा जीव घेतलाय, मग मी त्याला आता बघून घेणार किंवा मी त्याचं काय सूड घेणार, या भावनेने तो त्यांची सेवा करत होता आणि एकदम काय म्हणायचं राजाचा प्रिय झाला होता. पण भावना अंतरंगामध्ये अशी होती की याचं मी बघून घेणार, आणि त्यामुळं जवळ तो सतत कट्यार ठेवत होता, कधी चान्स मिळाला तर राजाला नष्ट करायचं, का माझ्या वडिलांचा ह्यांनी जीव घेतलाय. म्हणजे एक तशी वैराची भावना त्याच्यामध्ये काय म्हणायचं जागृत होती आणि मग त्याच भावनेने तो करत होता जे काय करायचं ते. आणि मग एक दिवस असा आला की राजाचा खूप विश्वास होता त्याच्यावर. आता राजाचं काय म्हणायचं PA type झाला होता तो. आणि एक दिवस ते दोघंजण शिकारीला म्हणून जंगलात गेले आणि आता त्याच्याकडं नामी संधी होती, कोणच नव्हतं बरोबर, सैनिक नाही काय नाही, आणि हा जरासा बलदंड होता शरीराने आणि राजा त्याच्यापेक्षा कृश होता. तर राजाने काय केलं, ते शिकारीसाठी गेल्यावर दमले म्हणून राजा म्हणला एका झाडाखाली मी थोडं विश्रांती घेतो. तर तो बसला की तिथेच त्याला झोप लागली. आता तर बघणारा राजासुद्धा नव्हता, राजांनी पण डोळे झाकले होते. त्यांनी काय केलं, ती कट्यार रात आदल्या दिवशी पूर्ण पाजळून ठेवली होती, इतकी धार केली होती की एकच मारलं की बास कामच व्हायला पाहिजे. आणि रात्रभर त्याची ते सगळे प्लॅनिंग चाललं होते काय काय करायचं, कारण आदल्या दिवशी सांगितलं होतं राजाने की उद्या आपल्याला शिकारीला जायचं आहे. आणि मग ते झोपला, डोळे झाकले की ह्यांनी काय केलं, कट्यार काढली. आता तो जस्ट वार करणार, परत त्याला ते वाक्य घुमलं डोक्यामध्ये, काय? दीर्घतेला पहा, क्षणिकतेचा विचार करू नको. म्हणजे वडिलांचा इतका मस्त बोध होता त्याच्यामध्ये, त्याचा हातच पुढं जाईना. त्या विचाराने, त्या वाक्याने तो थांबला, तिथं स्टॅच्यूच झाला. आणि मग थोड्या वेळाने नाही करू शकला तो त्याच्यावर वार. डोळे उघडले राजाने आणि राजा त्याच्या हातात तलवार बघितल्यावर, ते कट्यार बघितल्यावर म्हणेल ना त्याला काय करतोय वगैरे असं. तर राजांनी डोळे उघडले आणि काय म्हणला राजा, म्हणला मला आत्ताच एक स्वप्न पडलं आणि त्याच्यामध्ये मी असं बघितलं की माझ्या शत्रूचा मुलगा माझ्यावर वार करतोय आणि मी जवळपास मरणारच अशी मला भीती वाटली आणि मी जागा झालो. असं म्हणलं की त्याच्या हातात तेच होतं ना मारायला त्यांनी उगारलेलं. मग त्यांनी विचारलं, आता मुलगा जाणून झाला. मग मुलगा म्हणाला जर तो मुलगा मीच असेल तर? मग राजा म्हणला तू तुझं काम करून टाक. म्हणला माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे की एका निरपराध राजाला मी फाशी दिली किंवा त्याला मी शिक्षा दिली आहे, माझं सगळ्यात मोठं गुन्हा आहे जीवनातलं, त्यामुळे मी तुझा दोषी आहे, तू मला मार, तुला मारायचं असेल तर. इतकं सांगितल्यावर त्याचं आता काय होणार, अशीच हातातून ती सुरी सहज पडली खाली आणि तो क्षमा मागू लागला की माझं चुकलं, वडिलांनी संदेश देऊन सुद्धा मी त्याच्यावर अंमल करू शकलो नाही. म्हणजे वडिलांनी काय सांगितलं होतं, दीर्घतेला पहा म्हणजे काय, आज तू काय करणार, त्या राजाला मारणार, उद्या राजाचा मुलगा तुझ्या मुलाला मारणार, परत म्हणजे वैर कुठं संपणार आहे असं, दीर्घतेपर्यंत ते वैरच चालत राहणार, म्हणजे कोण सुखी होऊ शकणार. म्हणून म्हटलं की त्यांनी रस्व काय क्षणिकतेचा विचार करू नको, या भवात या क्षणासाठी त्यांनी माझ्याशी वैर केलं, मला मारलं, कशाला पुढच्या भवात येईल, मी जर त्याच्याबद्दल साम्यभाव ठेवेन तर तो मला काय करणार नाही. म्हणून सगळ्या पूर्ण त्याच्या संसारातल्या सगळ्या गोष्टींसाठी ते वाक्य लागू होतं. काय वाक्य काय आदित्य? दीर्घतेला पहा, रस्व म्हणजे क्षणिकतेचा विचार करू नको. काय संयम काय होय, काय वाक्य सांग मला,
दीर्घतेला पहा, क्षणिकतेचा.
काय सांग आपल्या जीवनात उपयोग त्याचं, आपल्याला पण बोध आहे त्या वाक्यातून, सांग काय फायदा.
म्हणजे क्षणिकतेला पाहू नको म्हणजे काय पाहू नको? तुम्ही तत्वातले शब्द सांगू नका मला, त्यातलं जीवनातलं सांगा काहीतरी. काय फायदा? दीर्घतेला पहा, रस्व म्हणजे क्षणिकतेला पाहू नका.
जर आत्ता म्हणजे जर देवाचा अभ्यास केला तर ते पुढे जाऊन पण उपयोगी होणार आहे, हे डिग्री वगैरे.
होय, चला आजपासून शाळा कॉलेज बंद. <laughs> म्हणजे आत्मज्ञान ज्याला प्राप्त झालं तो दीर्घतेपर्यंत सुखाला प्राप्त होतो, बरोबर आहे. आणि बाहेरचं लौकिक ज्ञान आहे ते क्षणिक आहे, कधी आज आहे तर उद्या त्याचं किती व्हॅल्यू आहे. आता अनेक असे आहेत, डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, काय वकील आहेत, लग्न होईपर्यंत आम्ही लय डिग्री होल्डर, लग्न झाल्यावर जर त्यांनी काय प्रोफेशनमध्ये नाही पडले, घरामध्ये काय चूलमूलमध्ये बसल्यावर काय त्यांचं राहिलं? म्हणजे मला असं ओरडतात लोकं, तुम्ही एक फार्मसीची डिग्री वाया घातलीस म्हणतात, एक सीट वाया घातली म्हणतात मला, <laughs> असं म्हणत होते आधी, <laughs> म्हणजे कशासाठी शिकली म्हणून. <laughs> पण दीर्घतेचा विचार काय, हे ज्ञान आपल्यासाठी कार्यकारी आहे, बरोबर. अजून काय आदिती? दिग्गंपस्स मारसम म्हणजे सांगा आदित्य, काय फायदा? सगळीकडे फायदा आहे आपल्या जीवनामध्ये. हे जिथं तुम्ही धंदा करताय, तिथं काय संसार करताय, स्वयंपाक करताय, काही कुठेही असू देत, भोग घेताय कुठल्या विषयांचे, त्याच्यामध्ये सुद्धा कुठं सांगा उदाहरण आहे?
कुत्र्याला मिरची दुःख झाली तरी पण क्षणिकच आहे.
क्षणिक आहे. मग तुम्ही समोरच्याबद्दल वैर करू नका. मला कोणी माझी निंदा केली समजा कोणी, तर तिथं मी काय करतो? मी नाही, तुम्ही काय करता? कोणी निंदा केली तुमची, नावं ठेवली, ओरडले, काय करता? बोला की आता काय सगळे न्यायक राहता का काय असं? <laughs> काय करता? वैर ठेवता ना जरा मनामध्ये. जाऊ देत, सासू आणि सून असतेत ना आधी ती, तर ती सासू समजा सारखं टोकणारी असेल, सूनबाई काय करतच नाही किंवा असलं स्वयंपाक करते असं वगैरे असती बरं का सासू, लक्षात ठेव. <laughs> तर असं सारखं सारखं बोलणारे असतील तर तुम्ही काय करणार? थांब जरा माझे दिवस येऊ देत <laughs> असं का? <laughs> म्हणजे किल्ल्या माझ्या हातात येऊ देत, मग माझंच राज्य आहे. <laughs> मग ह्याला म्हणायचं रस्वता, क्षणिकता. असं क्षणिक आपण वैर कोणाशी धरू लागलो तर पुढं जाऊन आपल्याला पुन्हा तसंच वैर फेडावं लागणार. म्हणून तिथं उत्पाद वे ध्रुव समजून हे फायदा की क्षणिक अवस्था म्हणजे माझा स्वभाव नाही, ध्रुव आहे तर माझं तत्व जे शुद्ध आत्मा आहे तो ध्रुव आहे. वाचादित्य हे समजून पुस्तकामध्ये 27 पानावर पॅरेग्राफ, मोठं पॅरेग्राफ आहे ना.
योगात कसा उपयोग होतो हे थोडक्यात पाहू.
आजपर्यंत आपण उत्पाद व्ययाचा बदलणाऱ्या अवस्थेचा विचार करून हर्ष
उत्पाद व्ययाचाच विषाद.
विषाद करत राहिलो. आवडणारी अवस्था प्राप्त झाली की सुख मानतो व न आवडणारी अवस्था प्राप्त झाली की दुःख मानतो.
सुख मानतो, न आवडणारी अवस्था. बरोबर. काय म्हणले? काय समजलं एवढंपर्यंत? उत्पाद व्ययामध्येच अडकलोय दिवस रात्र आपण. काय चांगलं झालं की हर्ष करतो, काय दुःख झालं वाईट झालं की विषाद करत राहतो. मग तिथं काय एक डिश बनवली काहीतरी भाभी, आणि ते काय तर कमी जास्त झालं बरं का, आणि घरातले सगळे ज्ञानी आहेत, पण खाताना एक जण तोंड वाकडं करतंय, एक बडबड करतंय, असं काय तर केले समजा. काय झालं हो? <laughs> तुम्हाला भाव काय झाले? काय करता का नाही घरात? काय <laughs> केलं पहिल्यांदा केलं म्हटल्यावर किती भारी. असं एक व्हिडिओ आला होता बरं का, एक छोटी मुलगी होती, किती एक 4-5 वर्षाची अशी, आणि तिला लय इच्छा उत्साह काय करायचं म्हणून, आणि तिने एवढीशी रोटली केली <laughs> अशी अशी करून <laughs> आणि त्याच्यावर काहीतरी आणून भाजी होती ती अशी हलवली. तिच्या त्या छोट्या छोट्या संसारामध्ये दाखवले तसं ते छोट्या खेळण्यातल्या भांड्यात, आणि तिने ते बनवलं आणि एका छोट्या केळीच्या पानावर एवढंसं त्याच्यावर ते वाढलं आणि वडिलांना ठेवलं. तिला किती आनंद की आपण पहिल्यांदा स्वयंपाक बनवला, आणि मग ते वडिलांना खाताना पण आनंद. हां, मग तिथं मला म्हणायचं जर त्यात काय कमी जास्त झालं आणि तुम्हाला जर ओरडले लोक, काय करणार हो? हां, मी ज्ञाता द्रष्टा आहे असं म्हणता का? <laughs> असं म्हणायला पाहिजे, तर तिथं दुःख होणार नाही. म्हणून हर्ष आणि विषाद ह्या बदलणाऱ्या अवस्था आहेत. मग त्याच्यामध्ये जर न्यायिक राहिलो, ध्रुव राहिलो, तर ध्रुवतेला पाहिलं तर दुःख होणार नाही. पण पहा,
पण पहा
जोरात वाच.
लॉकेट होते विलासचे, ते मोडून नेकलेस केले चेलनेसाठी.
चेलनेसाठी. हे दोघं भाऊ बहीण आहेत बरं का, आदिती आणि आदित्य. तेव्हा
तेव्हा आपले लॉकेट मोडले म्हणून विलास दुःखी झाला.
झाला, म्हणजे त्याचं लॉकेट होतं ते मोडलं तर न सांगता मोडलं म्हणून आदित्य चिडला, आणि आता आदिती खुश होणार आहे बरं का.
तर नवीन डिझाईनचे नेकलेस मिळालेले म्हणून चेलना सुखावली.
आदिती सुखावली. काय
विलास लॉकेट का
लॉकेट का मोडले म्हणून रडतो, तर चेलना हसते.
मोडले
घाल की स्वतःचं नाव त्याच्यात जरा, म्हणजे जास्त चांगलं समजतं रे. आदित्य लॉकेट मोडलं म्हणून ओरडला बरं का, <laughs> आणि आदिती हसली, हसतीये ना. दोघांचे भांडण सुरू झाले. दोघे कुठं गेले? पप्पांकडं. हे जिनदत्त म्हणजे त्यांचे पप्पा आहेत. तेव्हा
जिनदत्त विचार करतात, लॉकेट लॉकेट असो की नेकलेस, दोन्हीही अवस्थेला सोने
सोने सोने रूपाने कायमच आहे.
कायम आहे. तेव्हा जिनदत्त
ध्रुव दृष्टीमुळे.
ध्रुवदृष्टीमुळे सहजच दुःखी किंवा सुखी झाले नाहीत. म्हणजे सोने ध्रुव कायम आहे.
म्हणजे त्यांची दृष्टी कुठं? सोनं आहे ना, मुलाकडं असू दे, मुलीकडं असू दे, चेन असू दे, लॉकेट असू दे, मुकुट असू दे, काय पण असू दे, सोनं आहे ना माझ्याजवळ. त्यामुळं त्यांची दृष्टी कुठे आहे? आपलं मालमत्ता आपल्याजवळ आहे, कुठल्याही फॉर्ममध्ये असू देत. मग म्हणून तिथं वडील आहेत ते खुश, आणि तुम्ही दोघं कधी असं मारू का तसं मारू एकमेकाला. हां, तेव्हा जिनदत्त ध्रुवदृष्टीमुळे वाच की
जिनदत्त माध्यम तटस्थ राहू शकले. तसेच आपणही अवस्थेकडे पाहून सुखी दुःखी होतो. त्याऐवजी क्षणभर विचार केला की मी ज्ञानानंद स्वभावी ध्रुव आहे, तर तेथेच अपार आनंद, शांती आहे.
ज्ञानानंद स्वभावी समतेची प्राप्ती होते.
समतेची प्राप्ती होते.
परंतु
परंतु आपण जगतो जास्त भूत व भविष्य काळात.
बरोबर आहे का चुकीचं आहे?
बरोबर.
बरोबर आहे. उद्या काय करायचं, परवा काय करायचं, नंतर काय करायचं, इथून गेल्या गेल्या काय करायचं, सगळं भविष्य काळातच. नाहीतर भूतकाळात असं केलो, असं फिरलो, मजा केलो, वर्तमानात जगतच नाही. म्हणूनच महाराजांनी काय वाक्य सांगितलं, धर्म म्हणजे कोण कोण महाराजांचे शिष्य कळत आहे मला आता सांगा. वीरसागर महाराजांचं फेवरेट वाक्य काय हो? धर्म म्हणजे दीक्षा द्यायची का शिक्षा द्यायची तुम्हाला? <laughs> धर्म म्हणजे वर्तमानात आनंदाने जगण्याची कला. वर्तमानात शब्द वापरलाय कारण तुम्ही वर्तमानात जगतच नाही हे महाराजांना माहीत आहे. विचार करा की मी आजपर्यंत आत्ता या क्षणाचा कधी कधी विचार केलाय हो? कधीच नसतो विचार आपल्याला. बस मी आहे, जाणतोय, आपला आनंद भोगतोय, इथं आला, मजा आली. वाटतंय का नाही आदित्य? का घरात काय असतं तर बरं असं झोपलं असतं छान, इथं उगीच येऊन बसलं. हां, म्हणजे भोगा, क्षणाचा आनंद भोगा ज्या पर्यायात आहात. काय विचार करताय सांगा? कधी जायचं नातेपुतेला? हां, पुढचा भविष्याचाच विचार. म्हणजे सगळं हे भविष्य आणि भूतमुळंच अस्थिरता आहे. तुम्ही वर्तमानात जगतच नाही. म्हणून सांगतायत वर्तमानाचा विचार करा आणि त्याचा आनंद भोगा. वाच संयम. काल
काल असे झाले, उद्या असे करू, अशा रीतीने एकतर झालेल्या गोष्टीचा विचार किंवा पुढे घडणाऱ्या गोष्टींची योजना, प्लॅनिंग करतो. त्याऐवजी वर्तमान काळात जगलो, निजध्रुवाचा अनुभव घेतला तर पदोपदी आनंदकंद ज्ञानमय आत्म्यात पोहोचून शाश्वत आनंदी होता येते. म्हणून धर्म बरोबर वर्तमानात आनंदी जगणे हे समीकरण समजले तरच आनंदी राहू शकतो.
सांगितलं.
म्हणून ध्रुवाचे चिंतन करून, भावभासना करून हा आनंद अनुभवणे आवश्यक. कारण म्हटलेच आहे की अनुभव हीच खात्री.
म्हणजे तुम्ही जोपर्यंत अनुभव करत नाही तोपर्यंत तुम्हाला पटणार नाही आहे की धर्म सुख देणारा आहे, आनंद देणारा आहे. किती सांगितलं ओरडून इथं गुरूंनी, त्यागींनी, आपल्याला देवानी सांगितलं की बाबांनो मी सुखी आहे तुमच्यापेक्षा. किती विश्वास आहे सांगा? कोण सुखी आहे हो? तुम्ही. <laughs> म्हणजे घरातच बसणार. <laughs> भगवान सांगतायत की मी सुखी आहे तर माझ्यासारखं बनण्याचा प्रयत्न करा, ह्याच्यासाठी बघताय तुम्ही माझ्याकडं, पण तुम्ही माझ्याकडं बघू नका, स्वतःकडं बघा, हे सांगतात पुढं जाऊन. म्हणजे जो स्वतःला जाणतो तो नियमाने सुखी होतो, पण आपण आपली दृष्टी स्वतःकडे देत नाही, सगळं पराचच ऑब्झर्वेशन चाललंय. म्हणून अनुभव हीच खात्री आहे. त्यातलं चित्र बघायचंय ना मधलं,
हम्म.
कसं वाचायचं?
पूजेचा विचार.
उदाहरण सोने. सोन्यामध्ये काय झालं? लॉकेट या पूर्वपर्यायाचा व्यय झाला. दिसतंय का इथं?
हम्म.
लॉकेट या पूर्वपर्यायाचा व्यय झाला, पण त्याच्यामध्ये असणारे स्पर्श, रसगंध, वर्ण आदी युक्त सोने कॉन्स्टंट आहे आणि ती पर्याय व्यय होऊन नेकलेसचा उत्पाद झाला, उत्तर पर्यायाचा उत्पाद झाला, पण त्याच्यामध्ये पण स्पर्श, रसगंध, वर्ण आदी गुण कायम आहेत. मग तिथं तुमची दृष्टी कुठं पाहिजे? ध्रुवाकडं असेल तर सोनं तुमच्याजवळच आहे, पण त्याची पर्याय बदलली म्हणून हर्ष आणि विषाद होणार नाही. तसं पुढचं उदाहरण दिलं जीव. खालचं पहिल्यांदा वाचा, नंतर वरचं वाचा. काय सांगितलं? ती माता त्या बाळाला घेऊन विचार काय करतीये, मला त्या बाळामुळं आनंद आहे. काय तेजू भाभी, कोणामुळं आनंद आहे? बोलवास तू तिला. तिच्यामुळं मला आनंद आहे. तर हे मिथ्या दर्शन आहे, रॉंग बिलीफ आहे. पूर्व पर्यायाचा वेळ झाला आणि ती आता काय अस्वाध्याय केली, ध्यान केली, तत्व समजलं आणि ती विचार काय करतीये, मुलगा शरीर आदी परद्रव्यांपासून भिन्न असा मी चेतनमय जीव आहे, असं सम्यक दर्शन प्राप्त झालं, त्यालाच राईट बिलीफ म्हटलं. या उत्तर पर्यायाचा उत्पाद झाला. दोन्ही अवस्थेमध्ये काय कॉमन आहे? श्रद्धा आदी गुणांचा गुणयुक्त जीव. त्यामुळं खाली नाव दिले ना इथं, निश्चय दृष्टीने हे सगळं निश्चय अंशय जे ध्रुव असतं आणि हे व्यवहार दृष्टीने पर्याय बदलणारी असते. दिसतंय का मामा? पर्याय दृष्टी काय सांगते? अवस्था एकानंतर एक बदलतात, पण ते म्हणजे ध्रुव स्वरूप नाही आहे, त्या द्रव्याचं स्वरूप नाही आहे. मग तुम्ही याच्याकडे बघणार तर कोणीही असू दे त्याला आकुलता होणार, त्यामध्ये जो एकत्व करणार पर्यायाकडं, आणि ज्याला ध्रुव समजणार तर तो आनंदी जगू शकणार. 17 नंबरमध्ये पण तेच दाखवलं त्यांनी. वाच प्रज्वल, खालून वर वाचायचं.
मिथ्या ज्ञान.
ऐकू ना मला.
मला तर
सुख प्राप्त होते.
नाही, मला ऐकू येईना.
मला करफुलातून सुख प्राप्त होते हे मिथ्या ज्ञान.
होय.
पूर्व पर्याय म्हणजे
पूर्वपर्यायाचा व्यय झाला, नाश झाला.
व्यय झाला, नाश झाला. आणि तेच मी आनंदाचा सागर आहे जीव ज्ञान म्हणजे सम्यक ज्ञान, उत्तर पर्यायाचा उत्पाद.
उत्पात झाला. म्हणजे आता हे घ्राणेंद्रियाच्या विषयातून आनंद येतो असं विचार केला तर ते मिथ्या ज्ञान होतं. त्यावेळेस पण जीव त्याचं ज्ञान गुण कॉन्स्टंट आहे आणि व्यवहार दृष्टीने जेव्हा त्याला सम्यक ज्ञानाची प्राप्ती झाली तर त्यावेळेस मिथ्या ज्ञानाचा व्यय झाला. पण दोन्ही अवस्थेमध्ये जीवाचा ज्ञान गुण कॉन्स्टंट आहे. वर लिहिलंय ना, ध्रुव अविनाशी कॉन्स्टंट, पर्याय क्षणिक चेंजेस. पुढं येथे जीवामध्ये
येथे जीवामध्ये व्यवहार दृष्टीने ज्ञानगुणाच्या मिथ्याज्ञानावस्थेचा व्यय नाश झाला, सम्यक ज्ञानावस्थेचा उत्पाद झाला, तरी देखील निश्चयदृष्टीने ज्ञानगुण ध्रुव कायम आहे.
असं वाचायचं जेव्हा चार्ट वाचतो ना त्यावेळेस. व्यवहार दृष्टीने मिथ्या ज्ञानाचा व्यय झाला, सम्यक ज्ञानाचा उत्पाद झाला, त्यावेळेस तिथं दोन्हीमध्ये पण निश्चय दृष्टीने जीव त्याचे गुण कायम आहेत. वाच ऋषभ.
व्यवहार दृष्टीने आंबा हिरवा आहे.
बरोबर. त्या पर्यायाचा
पूर्व पूर्व पर्यायाचा नाश झाला आणि पिवळा आंबा पिवळा आहे.
उत्तर पर्यायाचा उत्पाद झाला.
उत्तर पर्याय
दोन्ही अवस्थेमध्ये खाणारा कायम.
खाणारा
कोण कायम?
रंगगुण तेच राहिला.
हां, दोन्ही अवस्थेमध्ये रंगगुण कायम आहे निश्चय दृष्टीने. त्याला ध्रुव अविनाशी कॉन्स्टंट म्हटलं आणि पर्याय जी आहे ती बदलणारी त्याला क्षणिक चेंजेस म्हटलं. पुढं खाली येथे
तिथे व्यवहार दृष्टीने आंब्याचा रंगगुणाचा हिरव्या अवस्थेचा व्यय नाश झाला व पिवळ्या अवस्थेचा उत्पाद झाला, तरी देखील निश्चय दृष्टीने रंगगुण ध्रुव आहे.
जोरात वाच भैया, ऐकू ना. वे पिवळ्या अवस्थेचा ध्रुव कायम आहे. मग हे समजून आपल्याला काय फायदा? आपल्यामध्ये पण जे काय विकारी अवस्था उत्पन्न होतात, काय कधी सुख दुःख होतं, तर ते झालं तरीसुद्धा तेवढंच आपलं रूप नाही आहे, त्याच्यापासून आपण काहीतरी वेगळे आहे हे समजण्यासाठी. मनुष्य हे तुमचं रूप आहे का? मग तुम्ही कोण आहे? म्हणजे मनुष्य ही सुद्धा एक पर्याय आहे आणि ती पण वेळ होणारी आहे आणि पुढं दुसरी अवस्था उत्पन्न होणार ती कुठली पाहिजे?
कुठली पाहिजे?
नको. कुठलीच नाही.
कुठली नको? कुठली नको असं तर होणार नाही. <laughs> मग सिद्ध अवस्था उत्पन्न व्हायची असेल तर सिद्ध स्वभावाला धरायला पाहिजे. आपण काय करतोय, या पर्यायात नको तर दुसऱ्या पर्यायात आनंद येईल, त्या नाही तर तिसऱ्या पर्यायात आनंद येईल, असं पर्यायाचाच विचार करत राहतोय. काय म्हणले अंकिता काकी? कोणाचा विचार करताय? कोणाचा नाही ना, माझाच विचार करा. <laughs> म्हणजे असं आपल्याला जर आनंद भोगायचा असेल तर आत्म्याला धरा. हो.